काय मग दिवाळीची साफसफाई झाली? या साफसफाईमध्ये बऱ्याचदा आपल्याला नको असलेल्या वस्तू सापडत असतात, परंतु या वस्तू कचऱ्यामध्ये टाकू न देता या वस्तूंपासून आपण आपल्या गार्डनसाठी काहीतरी शोभेच्या वस्तू तयार करू शकतो. प्रत्येक गार्डनरला आपल्याकडे जास्तीत जास्त झाडांचं कलेक्शन असावं असं वाटत असतं, परंतु बऱ्याचदा झाडं लावण्यासाठी आपल्याकडे कुंड्या या कमी पडतात. ज्याप्रमाणे प्रत्येक दिवाळीला आपण आपलं घर सजवत असतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्या गार्डनला सुद्धा सजवायचं आहे आणि या साफसफाईमध्ये निघणाऱ्या डब्या डुब्यांचा आपण कुंडी म्हणून वापर करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी अशाच काही वस्तूंचा कुंडी म्हणून वापर कसा करणार आहे हे सांगणार आहे. या कुंड्यांना मी अगदी साध्या सोप्या डिझाईन्स वापरून कसं सजवणार आहे. तुम्ही सुद्धा जर माझ्यासारखे ड्रॉइंगमध्ये आणि पेंटिंगमध्ये अगदी शून्य असाल तरी सुद्धा या कुंड्यांना छान व्यवस्थित डिझाईन करून गार्डनमध्ये सजवू शकता. या तयार झालेल्या लहान कुंड्यांमध्ये मी कोणती झाडं लावणार आहे आणि कोणती झाडं लावू शकतो याबद्दल सविस्तर सगळी माहिती देणार आहे, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार, मी अमृता, amruta dhawane या मराठी गार्डनिंग चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तेलाच्या 5 लिटर बॉटलचा वापर मी कुंडी म्हणून करणार आहे. कात्रीने वरचा भाग कापून खालचा भाग कुंडी म्हणून वापरू शकतो. वरच्या भागाचा उपयोग आपण पुढच्या भागात बघूया. माझ्याकडे अशा एकूण 4 बॉटल्स जमा झाल्या आहेत, ज्यांचा आज मी DIY करणार आहे. यासाठी ॲक्रिलिक कलर्स लागणार आहेत. तुम्ही या ठिकाणी ऑइल पेंटचा वापर पण करू शकता, परंतु ऑइल पेंट सुकण्यासाठी फार वेळ लागतो आणि ॲक्रिलिक कलर्स हे जवळपास 15 ते 20 मिनिटांमध्ये सुकून जातात. बेस म्हणून आधी व्हाईट कलर द्यायचा, म्हणजे नंतर दिलेले सगळे रंग छान उठून दिसतात. अशाच पद्धतीने मी चारही बॉटल्स व्हाईट ॲक्रिलिक कलरने पेंट करणार आहे. अशी क्रिएटिव्ह कामं करताना लहान मुलांचा सहभाग नक्की घ्या. त्यांना टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा वापरायच्या असतात याबद्दल जाणीव होईल. पहिली बॉटल मी 2 रंगांनी पेंट करणार आहे. खालचा भाग पिवळ्या रंगाने आणि वरचा भाग पांढऱ्या रंगाने. बॉटलच्या तळाला पण आपल्याला रंग द्यायचा असतो. माझ्याकडे काळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये उरलेला होता, म्हणून मी तळाला काळा रंग देत आहे. तुम्ही व्हाईट कलर किंवा जो येलो रंग आहे तोच कंटिन्यू करू शकता.
इथे आपल्याला पेंटचे 2 कोट द्यायचे आहे, त्यामुळे रंग छान उठून दिसतात. रंग व्यवस्थित सुकल्यानंतर त्यावर अगदी साधी सोपी डिझाईन मी काढणार आहे. यासाठी आपल्याला परमनंट मार्कर लागणार आहे. तुम्हाला जर परमनंट मार्कर वापरायचा नसेल तर या ठिकाणी 0 नंबरचा जो आपला ब्रश असतो त्यांनी काळ्या रंगाने डिझाईन तयार करू शकता. मी इथे अगदी सिंपल साधी डिझाईन तयार करत आहे, तुम्ही हवी ती डिझाईन काढू शकता. संपूर्ण रंग व्यवस्थित वाळल्यानंतरच इथे वार्निशचा एक व्यवस्थित कोट लावायचा आहे. इथे मी मॉड पॉजचा वापर करत आहे, यामुळे रंगाला छान शाईन येतो, तसेच बरेच दिवस रंग टिकतात. वॉर्निशचा एक कोट लावायलाच पाहिजे, नाहीतर रंग लवकर उन्हामध्ये फिके पडतात. दुसऱ्या बॉटलला सुद्धा मी 2 रंग देणार आहे. इकडे दोनही रंग मी पांढऱ्या रंगामध्ये मिक्स करून तयार केलेत आणि मग त्याचे 2 कोट देणार आहे. या रंगाचे 2 कोट केले तर रंग छान उठून दिसतात. इथे मी अगदी सिंपल डिझाईन तयार करणार आहे. यासाठी आपल्याला कॉटन इयरबड्स लागणार आहेत, जो सगळ्यांच्या घरी असतोच. याने संपूर्ण बॉटलभर व्यवस्थित पांढऱ्या रंगाचे डॉट्स काढायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तितका लहान मोठ्या आकाराचा डॉट तुम्ही तयार करू शकता, परंतु लक्षात ठेवा, संपूर्ण रंग जेव्हा व्यवस्थित वाळेल त्यानंतरच हे डॉट्स आपल्याला तिथे करायचे आहेत. ही डिझाईन जरी बनवायला सोपी असली तरी बनल्यानंतर अतिशय सुंदर दिसते. अशाच पद्धतीने मी बाकीच्या बॉटल्सला पेंट करून मग त्यावर डिझाईन तयार करणार आहे. एक पूर्ण दिवस सगळ्या बॉटल्सचा रंग व्यवस्थित सुकू द्या आणि सर्वात शेवटी म्हणजे वॉर्निशचा एक कोट आवर्जून करायचाच आहे. नवीन नवीन झाडं लावण्यासाठी तयार आहेत तेलाच्या बॉटल्सपासून नवीन कुंड्या. या सगळ्या कुंड्यांमध्ये मी झाडं लावलेली आहे. जर मी कुंड्या भरतानाचा आणि झाडं लावतानाचा व्हिडिओ बनवेल तर तो फार लांब व्हिडिओ तयार होईल आणि हे टाळण्यासाठी मी आधीच ह्या सगळ्या कुंड्या तयार करून घेतलेल्या आहे. या कुंड्यांमध्ये माती अगदी भुसभुशीत माती वापरा. या कुंड्यांना जास्त जड माती वापरण्याची गरज नाही. मातीमध्ये खतासोबत कोकोपीट पण मिक्स करा, जेणेकरून त्या वजनाला हलक्या राहतील. तुम्ही जर अशा प्लास्टिक बॉटल पासून कुंड्या बनवणार असतील तर या कुंड्या हाताळताना दोन्ही साईडनी त्याला उचलण्याचा प्रयत्न करा. एका साईडनी जर आपण त्याला उचलायला गेलो तर त्याचा आकार थोडासा हा बदलतो.
त्यामुळे यांना हाताळताना दोन्ही हातांचा वापर नक्की करा. या कुंड्यांच्या तळाशी मी फेविकॉलचे जे आपले तुकडे असतात त्यांचा वापर केलेला आहे, जेणेकरून खालच्या तळाशी ड्रेनेज पण राहील आणि त्यासोबतच या कुंड्या अजून थोड्या हलक्या व्हायला मदत होईल. या सगळ्या कुंड्यांमध्ये आपल्याला ज्या झाडांची मुळं अगदी लहानशी आहेत, ज्यांना जास्त जागा लागत नाही, असे शालो रूट्स असलेले जे झाडं आहे त्या झाडांची आपल्याला निवड करायची आहे. इथे मी पहिल्या कुंडीमध्ये हे एलिफंट लीव्सचं हे अगदी छोटं झाड होतं माझ्याकडे, हे इथे मी ट्रान्सफर केलेलं आहे. त्यानंतर बोट लिली, याला रोहियो पण म्हणतात. तुमच्याकडे गार्डनमध्ये जर तुम्हाला कलर ऍड करायचा असेल तर या बोट लिलीचा तुम्ही नक्की वापर करू शकता. माझ्याकडे या झाडाला जास्त ऊन लागत नव्हतं, वरतून या झाडाला तसंही अगदी लहानशा कुंडीमधून थोडं मोठ्या कुंडीमध्ये मला ट्रान्सफर करायचंच होतं, तर त्याला ट्रान्सप्लांट मी आज केलेलं आहे. पुढचा येणारा सीझन हा कलांचोच्या फुलांचा असणार आहे आणि यामध्ये मी देशी कलांचो जो आपला आहे त्याला ट्रान्सप्लांट केलेला आहे. या जांभळ्या कुंडीमध्ये मी फुलांचं झाड लावलेलं आहे आणि या झाडाला अगदी अशीच फिक्या जांभळ्या रंगाची फुलं येतात. तुम्ही जर बाल्कनीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये कुंड्या ठेवणार असेल किंवा गार्डनमध्ये सुद्धा अशा ठिकाणी कुंड्या ठेवणार असाल जिथे सावली असते, जिथे जास्त ऊन पडत नाही, अशा ठिकाणी तुम्ही या फर्न सारख्या व्हेरायटीचा सुद्धा वापर करू शकता. ही मी येलो रंगाचा जो फर्न आहे तो मी आणला आणि हा गार्डनमध्ये असायलाच पाहिजे असं मला वाटतं. जेव्हा आपल्याकडे गार्डनमध्ये फुलं कमी असतात, बाल्कनीमध्ये फुलांचा रंग कमी असतो, अशा वेळेस हे रोहियो सारखे झाडं, नाहीतर मग हे असे पिवळ्या रंगाचे फर्न सारखे जे झाडं असतात हे आपल्या गार्डनमध्ये नवीन रंग ऍड करतात. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. या चारही कुंड्यांपैकी तुमच्या आवडीची कुंडी कोणती हे मला नंबरिंग करून कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी संध्याकाळी 7 वाजता एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. नमस्कार.